लोकांनी सहकार्य केलं. बापू ज्या वेळेला जिल्हा परिषदेला होते, बापू मार्केट कमिटी होते, मी त्या ठिकाणी होतो. बापूंना सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम केलं. त्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सतीश राक्षेंना आपण मदत केली, जितूभाऊ राक्षेला जिल्हा परिषदेला उभं केलं. कुणाला परिचित नवसा असा चेहरा आपण जिल्हा परिषदेला निवडून आणला. जितूभाऊला आपण जिल्हा परिषद केलं. बाबा राक्षेंच्या मंडळीला आपण त्यावेळेला संधी दिली, ते एकदा अपक्ष उभे राहिले होते, त्यांना संधी देण्याचं काम केलं. ते राक्षेवाडी मधलाच पत्ता या ठिकाणी सांगतात. त्याचबरोबर सतीश राक्षेंना आपण संधी दिली, उपसभापती केलं. दादा राक्षेला दोन वेळा आपण मार्केट कमिटीमध्ये केलं, अशोकदादाला उपसभापती सुद्धा एकदा केलं. आणि आता दादांचं कुठं बिघडलं तेच मला काही कळलं नाही. आता एवढं सगळं केल्यानंतर तर माणसं चुकीच्या पद्धतीने वागायला लागले, थोडा विचार करण्याची वेळ या निमित्तानं येते. आता आमचं काही चुकलंच नव्हतं. मला तालुक्याचा कारभार चालवायचा, सगळ्या मंडळीला बरोबर घेऊन जायचं असते, एकटा माणूस कोणी सभापती होत नसतो, सांगत होतो. परंतु काही गोष्टी झाल्या, काही तडजोडी झाल्या आणि त्याच्यामधनं काही चुकीचा विचार त्यांनी या निमित्तानं घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी राजकारणात हे आज केलं नाही. मी अठ्ठ्याऐंशी साली गावचा सरपंच होतो, त्या दिवसापासून तर आज तारीख तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करतो. मी काय एका दिवसामध्ये आमदार झालो असं नाही, अनेक संकटाशी सामना करत इथपर्यंत आलो. अनेक उलथापालथी माझ्या जीवनामध्ये राजकारणात झाली. एखाद्या गोष्टीनं मी राजकारणामध्ये खचून जातो किंवा एखाद्या दिवस गोष्टीनं मी राजकारणात संपतो असं अजिबात नाही. मी राजकारणात लोक म्हणले आता संपला, पडला, आता परत दिलीप मोहिते दिसायचं नाही, परत मी आमदार झालो. स्वतःच्या हिमतीवर राजकारण उभं करणारा मी माणूस आहे, माझ्यात तेवढी ताकद आहे. मी शक्यतो कुणाचं वाईट करत नाही. मला आयुष्यामध्ये माझ्या आईबापांनी, माझ्या गुरूंनी सांगितलं की केलं तर चांगलंच करायचं, चांगलं पेरायचं. म्हणजे माझा कुणाला राग, माझ्या माझ्या मनामध्ये कुणाबद्दल राग नसतो, द्वेष नसतो, काही नाही. त्याला मदत करायची, मनापासून मदत करायची, त्याच्या मागं उभं राहायचं. सतीशरावनी सांगावं, तुम्ही पंचायत समितीमध्ये होता, उभं कधी ढवळाढवळ केली? कधीच नाही. तुम्ही दोघंच काम करत होता, कधी लक्ष घातलं नाही, तुम्हाला सगळ्या प्रकारचं मदत करतो. जितू भाऊ असेल इथं जिल्हा परिषद सदस्य होता, कधीच नाही. मोकळेपणानं सगळ्या प्रकारची मदत केली. मार्केट कमिटीमध्ये मी अजिबात जात नव्हतो, तुम्ही काम करा. यावेळी तर मला मार्केट कमिटीला उभं राहायचं नव्हतं. हे सगळे मंडळी म्हणले तुम्ही उभं राहिले पाहिजे, नाही तर मार्केट कमिटीत अवघड आहे. मी उभा राहिलो. आज थोडासा खेळ त्याच्यामध्ये झाला. अर्थात एखादा खेळ आपल्या विरोधात गेला, रमेश पवार माझ्या विरोधामध्ये निवडून आले झाले होते एकदा सभापती. नंतरच्या कालखंडामध्ये काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. उद्या इथं काही आणखीन काही करू शकणार नाही असं काही नाही, पण ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतला त्यांनी एकदा आपल्या मनाशी विचारावं की आपल्या कुठल्या कुठल्या कालखंडामध्ये दिलीप मोहिते आपल्या मागं उभं राहिला, आपल्याला काय काय मदत या ठिकाणी केली. काही सहजासहजी इथले होत नाही. इथल्या अनेक अडचणी मला माहिती आहेत. माझ्याकडे सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. योग्य वेळी योग्य ठिकाणी त्या सगळ्या गोष्टीचे पुरावे मी निश्चितपणे देईन. माझी विनंती एवढीच आहे सगळ्या गावकऱ्यांना की मी काम एका एका माणसाला डोळ्यासमोर ठेवून केलेलं नाही, अख्खं गाव डोळ्यासमोर ठेवून काम केलेलं आहे. इथलं गटरचं पाणी काही एका माणसाचं जात नाही, अख्ख्या गावाचं जात. हा रस्ता अख्ख्या गावाकरता आहे. जी जी कामं केली ती सगळ्या सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून केलेली आहेत. पुन्हा एक एका व्यक्तीकरता मी काम केलेलं नाही. पण बऱ्याच वेळा असं होतं की एखादीच व्यक्ती समोर आली की बाकीच्या लोकांना लागतं की आमदार हे एकट्या करताच ऐकतं, त्याचं एकट्याचं ऐकतं का, एकट्याचं काम करतं असं नाही. बापू प्रत्येक गोष्टीला साक्षीदार आहे. बापू आहेत ना, तुम्हाला विचारल्याशिवाय कुठली गोष्ट गावामध्ये केलेली नाही. पण अलीकडच्या काळात बापूंनी बघितलं की काय आपण नगरपालिकेत गेलो, काय आपल्याला गावाशी संबंध राहिला नाही, बापू इकडे जास्त बघत नाही. सतीशरावनी सुद्धा आपण तिकडे रस्त्याच्या पलीकडे पाहायला गेले तर इकडे गावात जास्त लक्ष कमी केलं. माझी विनंती एवढीच आहे, मी काम करताना सगळी माणसं डोळ्यासमोर ठेवली. आपल्या गावचा पठ्ठ्या ज्यानं महाराष्ट्रामध्ये डबल केसरी नाव कमवलं, शिवराज पाटील, सत्कार दिलीप मोहितेने ठेवला, कमी केली. राज्याच्या नेत्याला अजित पवारांना आणलं, मी स्वप्नात सुद्धा पाहिलं नाही एवढी मदत भरघोस केली. अजून थोडासा वेळ मिळाला तर त्याने इतकी घाई झाली नाही, आत्ता करा आत्ता करा, मला आणखी तो आकडा पुढे न्यायचा होता. पण इतकी घाई झाली की काही लोकांकडनं त्या ह्याच्याकडे देणग्या मिळायच्या होत्या त्या सुद्धा राहून गेल्या आणि मग लवकर आपल्याला ते करावं लागलं. त्याच्यात कुणी घाई केली आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणखी मोठा सत्कार त्या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी होतो. तुम्ही पवार साहेबांची सुद्धा त्या काळामध्ये तारीख घेतली होती, पवार साहेब सुद्धा इथे यायला तयार होते, नाही म्हणले अजित पवारांना तरी अजित पवारांना आपण सत्कार केला. त्यावेळेला म्हणलं नाही आणि परत कधी खरं शब्द सुद्धा काढला नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आता त्या कालखंडामध्ये मी गावाला म्हणलं नव्हतं मी गाव किती पैसे देणार आहे किंवा तुम्ही द्या की तुम्ही कार्यक्रम करा, मला जेवढं शक्य होईल ते सगळं केलं. कुठलाही बोजा गावावर येणार नाही एवढी दक्षता त्या कालखंडामध्ये मी घेतली. उत्तम अशा प्रकारचा कार्यक्रम केला. माझ्या तालुक्यातला एक मुलगा आज कुस्तीच्या क्षेत्रामध्ये नाव कमवतो, त्याच्या मागं उभं राहणं माझं काम आहे, मी उभा राहिलो. आता त्याला क्रीडा अधिकारी म्हणून त्या ठिकाणी घ्यायचं. आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, अनेक वेळा पत्र दिली, दादाला भेटलोय. ते कायदे अशा पद्धतीचे आहेत त्या कायद्याचा अडसर निर्माण होतो. अजूनही त्याच्यात काही अडचणी आहेत. पण तिथला जो आयुक्त आहे देशमुख, हा माझा मित्रच आहे, माझा नातेवाईक आहे, मी कायम त्याच्या मागे लागत असतो. तो म्हटला, दादा माझ्याकडे फक्त अण्णा ऑर्डर आली की मी त्या मुलाला त्या ठिकाणी मदत करतो. निश्चितपणानं त्याच्या आयुष्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. गावातली जी प्रलंबित कामं आहेत त्या सगळ्या कामांना आता या रस्त्याचं काम तर चालू होईल. पर वरनं रस्ता शेजाळ्यापासून खाली उत्तम प्रकारचा तीस फुटी रस्ता होईल. विनंती एवढीच आहे गावकऱ्यांना की आता जागेला इंच इंचाला महत्त्व प्राप्त झालं.